समृद्धी महामार्गावर रात्री 11च्या सुमारास भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात 7 जणांचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या एर्टिगा कारला डिझेल भरून रॉंग साईड येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारनं धडक दिल्यानं हा भीषण अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर एर्टिगा कार आणि स्विफ्ट कार समृद्धी महामार्गाचे बॅरिकेड्स तोडून खाली गेल्याची माहिती समोर आली आहे. रात्री 11च्या सुमारास MH 12 MF 1856 Swift Dzire car diesel भरल्यानंतर रॉंग साईडत या कारने नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या एर्टिगा कार MH 47 BP 5478 या कारला जोरदार धडक दिल्यानं हा भीषण अपघात जालना जिल्ह्यातील समृद्धी महामार्गावरील कडवंची गावाजवळ झालाय. या अपघातात 5 ते 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 4 ते 5 जण गंभीर जखमी झाल्यानं त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच समृद्धी महामार्ग पोलीस आणि तालुका जालना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत क्रेनच्या साह्यानं दोन्ही कार समृद्धी महामार्गाच्या खालून वर काढत बचाव कार्य केलंय. रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाल्यानं मदतकार्य उशिरा पोहोचल्यानं मृतांची संख्या वाढल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. रात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाल्यानं मृतांची ओळख अजून पटली नसून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती समोर आली आहे.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.